टोप इथल्या जिल्हा परिषदेच्या जीवन शिक्षण मंदिर या शाळेला उद्योजक रवी डोली यांनी मदत केली. त्यांच्या पुढाकारानं आणि Kolhapur आतील राजारामपुरीतील लायन्स क्लबच्या वतीनं शाळेला एल ई डी संच भेट देण्यात आला. Kolhapur आतील राजारामपुरीतील लायन्स क्लब ही संस्था शैक्षणिक क्षेत्रात सुविधांचं निर्माण, शैक्षणिक साहित्यांचं वाटप, विद्यार्थी दशेतील कॅन्सरग्रस्त रुग्णांना मदत, उपचार, डोळ्यांच्या आजारावरील उपचार असे समाजोपयोगी कार्य करत असते. हातकणंगले तालुक्यातील टोप इथं जिल्हा परिषदेची जीवन शिक्षण विद्या मंदिर शाळा आहे. अठराशे सत्तावन्नची स्थापना असलेल्या या शाळेत इयत्ता पहिली ते सातवीमध्ये एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये शेतमजूर, खाणमजूर यांची मुलं शिकतात. उद्योजक रवी डोली यांच्या सहकार्यातून लायन्स क्लबनं एक एल ई डी संच भेट दिला. यावेळी बोलताना लायन्स क्लबचे प्रथम उपप्रांतपाल राजेंद्रभाई शहा यांनीही लायन्स क्लबबाबत सविस्तर माहिती दिली. क्लबनं या शाळेसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत असं शहा यांनी स्पष्ट केलं. तर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिकतात, त्यांनाही आधुनिक शैक्षणिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी शाळेला एल ई डी संच भेट दिलाय. भविष्यात या शाळेत अन्य सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न करू असं उद्योजक रवी डोली यांनी सांगितलं. संस्थेच्या अध्यक्षा भाग्यश्री कलघटकी, वैशाली कामरीकर, सुकुमार खाडे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी लायन्स क्लबच्या ज्योती पाटील, अमृता बारसकर, गिरीश बारसकर, वासुदेव कलघटकी, संतोष पंडित, अशोक पटेल, दीपक मोहोळकर, सुरेश जाजू यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.